अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलमसङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा. प्रेमान स्वामी प्रेमान कामना पूर्ती. जय देव.
राजमाता जिजाऊंच्या स्मृतिस्थळाला अभिवादन करत शीतल गोगावले यांनी केली वाढदिवसाच्या शुभ दिवसाला सुरुवात. छत्रपतींनी मासाहेबांचा आशीर्वाद घेत स्वराज्य घडवलं. आम्ही मासाहेबांचा आशीर्वाद घेत आयुष्यात नवीन सुरुवात करणार. शितलताई गोगावले कदम यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुलींच्या सेल्फ डिफेन्ससाठी संस्कारधाम विद्यालय आणि कोहे सोगद आंबेकर हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यां विद्यार्थिनींसाठी कराटे प्रशिक्षणाचं आयोजन. माझ्या सत्तावन्न वर्षाच्या कारकिर्दीत वाढदिवसानिमित्त इतका सुंदर आयोजन मी कधीही पाहिलं नाही, डी वाय एस पी शंकर काळे यांचं वक्तव्य. महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या सुकन्या, संजीवनी सामाजिक ट्रस्टच्या अध्यक्षा शीतलताई गोगावले कदम यांचा आज सतरा जून रोजी वाढदिवस असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करत साजरा करण्यात आला. शीतलताई गोगावले कदम यांच्या वाढदिवसानिमित्त बिरवाडीमधील कोकण एज्युकेशन सोसायटीचे ग द आंबेकर हायस्कूल आणि संस्कारधाम विद्यालय खरवली या ठिकाणी मुलींसाठी सेल्फ डिफेन्स म्हणून कराटे प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. शीतलताई गोगावले कदम यांनी आपल्या वाढदिवसाच्या शुभदिनी राजमाता जिजाऊंच्या स्मृतिदिनी पाचाड येथील स्मृतीस्थळावर जाऊन अभिवादन करत सुरुवात केली. यावेळी बोलत असताना शीतल गोगावले म्हणाल्या, राजमाता जिजाऊंच्या विचारानं प्रेरित होऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य घडवलं. त्यामुळं आम्ही देखील आमच्या कारकिर्दीची सुरुवात मासाहेबांचा आशीर्वाद घेऊनच करतोय आणि या दिवशी आम्ही महिलांवरती होणाऱ्या अत्याचारामुळं त्यांचं सेल्फ डिफेन्स व्हावं म्हणून आम्ही मुलींना प्रशिक्षण देण्यासाठी कराटे कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्याच पद्धतीनं आदिवासी मुलांना बॅग वाटपचा कार्यक्रम देखील करणार आहे असं सांगितलंय. तर शीतल गोगावले कदम यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहिलेले महाडचे डीवायएसपी शंकर काळे यांनी तोंड भरून कौतुक करत, आम्ही आजपर्यंत वाढदिवस पाहिलेत, मात्र अशा पद्धतीचा वाढदिवस आमच्या सत्तावन्न वर्षाच्या कारकिर्दीत सर्वप्रथम पाहत आहोत असं उद्गार काढत कोहे सोगद आंबेकर हायस्कूल मधील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा शीतलताई गोगावले कदम, महाडचे डीवायएसपी शंकर काळे, गटविकास अधिकारी राजेश सुर्वे, शिवसेना दक्षिण रायगड महिला जिल्हा अध्यक्षा निलिमाताई गोसालकर, उपजिल्हा प्रमुख सपनाताई मालुसरे, कोहेसोगद आंबेकर हायस्कूलचे चेअरमन सतीश मोरे, महाड तालुका महिला संघटिका प्रेरणाताई सावंत, शिवसेना महाड महिला आघाडी तालुका प्रमुख प्रतिभाताई पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
सर्वप्रथम आम्ही आमच्या वाढदिवसाची सुरुवात जिजाऊ मासाहेबांच्या स्मृतीस्थळावर येऊन दर्शन घेतलेलं आहे त्यांचं, की जेणेकरून जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलेलं आहे त्यांच्या मासाहेबांचा आशीर्वाद घेऊन, त्याच पद्धतीने त्यांचे विचार घेऊन आम्ही सुद्धा आमच्या आयुष्यामध्ये नवीन सुरुवात करत आहोत. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आणि संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आजच्या दिवशी आम्ही दोन शाळांमध्ये जे मुलींवर, महिलांवर विविध काही छेडछाडी, अत्याचार ह्या काही गोष्टी घडत आहेत त्यांच्यासाठी आम्ही स्वावलंबन सेल्फ डिफेन्स म्हणून कार्यक्रम आज आम्ही कोएसो गदा आंबेकर शाळा आणि संस्कारधाम विद्यालय खरवली ह्या दोन शाळांमध्ये आम्ही आज राबवणार आहोत हे कार्यक्रम. आणि आदिवासी मुलांना बॅग वाटप हा संजीवनी सामाजिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज कार्यक्रम होणार आहे. धन्यवाद.
शितलताई आणि सन्माननीय व्यासपीठ, माझं वय आज सत्तावन्न वर्ष आहे. मी आजपर्यंत हजारों वाढदिवस अटेंड केलेले आहेत, हजर राहिलेलो आहे. हा वय वर्ष सत्तावन्न पर्यंत मी अटेंड केलेला सगळ्यात सुंदर वाढदिवस आहे. मगाशी सगळे लोक शांत राहा शांत राहा म्हणत होते तुम्हाला, अगदी मोठे साहेब पण म्हणत होते जोऱ्यानं कल्ला करा रे एकदा. अरे तेही पोलीसवाल्याच्या साक्षीनं केला तर काय बिघडतं? जे म्हणतात ना शांत बसा, ते लहानपण विसरले आहे. यांनी खूप गोंधळ घातलेला आहे शाळेमध्ये, आता कबूल करावं मला, नाही घातलेला त्यांनी. अरे गोंधळ पोरं नाही घालणार तर कोण घालणार यार? खास करून मध्ये मध्ये असं तोंड करून कोण कोण आवाज काढत होतं त्याला सगळ्यांना धन्यवाद. धन्यवाद याच्यासाठी की माझ्यातला लहान मुलगा मला परत एकदा अनुभवायला भेटला, परत एकदा आठवायला भेटला. म्हणजे खोडी नाही तर गोडी कशी, हे की नाही? मुलं खोडकर असायला हवी. एनिवे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा होता की महिला सुरक्षेचा प्रश्न आज मी तिला सगळीकडे ऐरणीवरती आलेला आहे. महिला फक्त शिकून किंवा आर्थिकदृष्ट्या सबल होऊन भागत नाही आहे, तर त्यांचं मानसिक आणि शारीरिक सुरक्षा या दोन्ही बाबी, मग ती कोणत्याही वयाची असेल, अगदी दोन पाच वर्षाची मुलगी असेल किंवा सत्तर ऐंशी वर्षाच्या आजी असतील, त्यांना परावलंबी जगावं लागतं, कोणाच्या तरी आधारानं जगावं लागतं.
तर प्रत्येक क्षेत्र पदाक्रांत केलेली महिला ही एखादी वेली बनण्याऐवजी ती वटवृक्ष बनावी, त्यासाठी असे उपक्रम आवश्यक आहेत.